राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडं लेट झालं, माफ करा. आणि थोडं शिवजयंतीचा पण थोडा विषय होता, थोडं आपलं सहकार्य लागलं पाहिजे महाराजांच्या कामाला. शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज अशी परिस्थिती झाली समाजात की पिढी बदलली ना 20 वर्षांनी की सगळं काय बदलतं. लय जुनी म्हातारी माणसं आहेत, ही आता जायला लागले, तर ही पिढी आपल्याला परत भेटणार नाही. पण आजची जी पिढी आहे, पेट्रोल बुलेटावरून फटाके फोडणारी वेगवेगळ्या महापुरुषांच्या जन्मदिवशी वाटोळं व्हायला लागले पार. तुम्हाला सांगतो, महाराजांचा एक गुण जरी घेतला ना तरी ओके होईल. आजची जी स्टोरी आहे ना, या स्टोरीकडे आपण वळू आता. ह्या तरुणाईला बिघडवायला, त्यांना त्यांची लाईन चकार सोडून वागायला एक गोष्टीचा लय मोठा हातभार आहे आणि तो म्हणजे त्यांच्याजवळ असलेला स्मार्टफोन. ह्या स्मार्टफोनमधून घडलेली घटना आहे, त्यातल्या अश्लील फिल्म बघून घडलेली घटना आहे. त्याच्यावर थोडंसं नजर टाकू. आणि बघायला काही सगळीच बघतात हो, कपड्याच्या आत सगळी न बुंगळी आहेत, पण आपल्याला देवाने दिलं आहे जेवढ्या तेवढ्या पुरतंच, जेवढं तेवढं. आणि त्याची सवय ही रोज डेली नसावी, हे पण तुम्हाला सांगतो. त्याचं कारण म्हणजे शरीर असं आहे की त्याची सवय लागून जाते आणि मग आपला आईबाप, आपलं कुटुंब, आपल्या कुटुंबाची इज्जत, मुलं कशाचाही विचार न करता वाटलं करून घेतात स्वतःचं आयुष्य खराब, कुठला तरी गुन्हा आणि त्या गुन्ह्यातून आयुष्य संपून जातं. आयुष्य ते किती आहे, 20 वर्षापर्यंत त्याला 10 रुपयाला माग असतो, आईबापाला मागावं लागतं. 20 ते 40 हाच कमावण्याचा खरा काळ आहे. 40 ते 60 पुढं ज्यांच्या अंगावर जबाबदारी त्यांना माहिती आहे, हालचाल करू शकत नाही. संसाराचं एकदा जू खांद्यावर पडलं ना, नाही नाही नाही, कुठं ते देवादेकाला जाऊ शकत नाही. स्वतःचे मन मारून जगावं लागतं, प्रापंचिक जबाबदारी असतात, असा विषय असतो. ही जी घटना आहे, या घटनेतून काहीतरी बोध तुम्ही घ्यावा अशी माझ्या येड्याची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. काय घडलं आणि कसं घडलं आपण जरा डिटेलमध्ये बघू. उत्तर प्रदेश, त्यातला सहारनपूर जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी कमालपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय. रवींद्र कुमार हा शिक्षण झाल्यानंतर ते तिकडं लय अवघड परिस्थिती, तिकडे ज्याला शेती नाही, काय नाही, काय नाही, खायला माग गंमत, काहीतरी कमवायचं, नोकरी करायची आणि कुटुंब चालवायचं. हा जो रवींद्र कुमार आहे, बायको सुंदर सरोज, सरोज नाव तिचं, फार सुंदर, फार सुंदर. तिकडं थोडी वेगळी पद्धत तुम्हाला सांगतो. आपल्याकडे बिंबीच्या वर बाया साड्या नेसतात, आता काय काय नाही सोडली त्यांनी नेसतात भाऊ खाली, पण बिंबीच्या खाली चार बोटं, ती बेंबी उघडी अख्खी असली तिकडे त्या पद्धती. आपले बाई मळवट म्हणजे कुंकू भरती बांगात, तिथं ते भगवं कुंकू असतं बघा, ते भरणार, ते पायाला लाल लाल लावणार काहीतरी तिकडं. मग थोडे आता भाग बदलल्यावर परिस्थिती बदलती, वागणूक बदलती, पण ती थोडी संस्कार ह्याच्यात थोडी कमीच तुम्ही काही म्हणा. हा, ती तिकडची लोक.
बिंबीच्या खाली साडी नेसणारी त्याची बायको. बरं असू द्या. लग्न झालं तर त्याला वाटलं आता फॅमिली प्लॅनिंग करू, 2-4 वर्ष काय पोर होऊन द्यायचं नाही बा. आता बरीच तशीच करतात. काहींचं असं आहे की फ्लॅट झाल्याशिवाय पोर नाही, चुकीचं आहे. पोरगं लवकर झालं पाहिजे, पोरगं लवकर हाताखाली येईन ना. काहींना पोरांचं लग्न बघायचं मिळत नाही, इतक्या उशिरा पोर. 45 वर्षी पोर झाल्यावर 61 वर्षी हा गेला अटॅकनी, डबल इंजेक्शन टाकून. रेमडेसिवीर असल्यावर तो विषयच नाही काय, गॅरंटेडच. बॉल गेले बॉल लोकांचे, बॉल म्हणजे ह्याचे बॉल आपले मांडीचे हाडं वर जिथं जोडलेले असतात त्यात ते केस पाहिली मी की असं अशा काही आजार व्हायला लागल्यात लोकांना आत्ता एवढ्यात अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. हा रवींद्र कुमार बायकोला ठेवलं माहेरी, तिथून गेला देहरादूनला, तिथं कंपनीमध्ये त्यांनी जॉब पकडला आणि साईड इन्कम म्हणून कंपनीत मुलं भरती करायचं कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतलं. ही कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट हा प्रकार लय भयानक असतो. दुसऱ्याच्या टाळूवरचं मेंदू, तो मेंदू खाण्याचा प्रकार असतो, लोणी खाण्याचा प्रकार असतो. सगळ्यात मध्ये एक डासासारखा प्रकार असतो की त्याचं रक्त त्याने काम करायचं आणि यांनी कमिशन खायचं. साखळी असते त्याच्यात बरीचशी. हा सांगितलं जातं की बाबा तुला 400 रुपये किंवा 300 रुपये रोज मिळेल, याला 250 द्यायचा, 50 हाणायची त्याची. असला प्रकार म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कमिशन बेस चलून द्या. <clears throat> कुणी नाही बघितलं, किती बायकोला रोज जाऊन हॉटेलमध्ये जेवला तरी वारसा असतो. हा एक आजार झाला की 2 लाख भरावं लागतात. आती करू नका आणि गरिबालाच छळू नका लाईफमध्ये कधी, असा विषय. हा रवींद्र कुमारने ते कॉन्ट्रॅक्टरचा धंदा चालू केला, स्वतः बी कामाला होता. कंपनीचं फायद्याचा माणूस म्हणून त्याला 4-2 रुपये जास्त मिळायचे. चलून ते चांगलं चाललं होतं. त्यांनी त्या ठिकाणी जे देहरादूनला एक 1.25 गुंठा जमीन विकत घेतली. त्याच्यानंतर स्वतः कंस्ट्रक्शन केलं. स्मार्ट वर्क, काय हरकत नाही. रेडीमेडपेक्षा स्वतः जर बांधलं पैसे कमी लागतात, मनासारखं बांधकाम करता येतं. तशा प्रकारे त्यांनी घर केलं. म्हणलं आता फॅमिली बायको इकडं आणायला हरकत नाही. म्हणजे ही हुशार माणसाची लक्षणं आहेत. आणली बायको तिकडं, सुखाचा राजाराणीचा प्रपंच चालू झाला. लय तरी 2-3 महिने गेला असतील त्याच्यावर. हां, सगळं सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण चांगल्याचं वांगलं कधी होईन सांगता येत नाही. आणि असे संकट जर तुमच्यावर आलं तर हमेशा माणसाने सक्षम सावध असला ना काही होत नाही. पण संकट कुठल्या रूपाने कसं कधी येईल सांगता येत नाही. ह्या रवींद्र कुमारचा जो कमालपूरचा चुलता होता, सक्का चुलता, त्याचा एक किडा होता. साधारण 12वी झाली, 17-18 वर्षाचं वय. 12वी झाली की म्हणला मी 12वी झालो, 43% भरपूर मार्क पडले. म्हणला मला ITI व्हायचं आहे आणि कंपनीत जॉब करायचा आहे. हां चालतंय. चुलता म्हणला रवींद्रला, हे पोरगं तुझ्याकडे पाठवतोय, 10-5 हजार रुपये त्याचा पगार असेल तर ते बा तू घे, काय राहणं खाणं काय आपल्या घरातली लोकं आहेत, असं आहे तसं आहे, तू त्याला घेऊन जा आणि कामाला लाव, सुईला लाव, त्याचं लग्न कर, पुण्य तुला मिळेल.
चुलत भाऊ म्हणजे पक्का वैरी, हे महाभारतापासून चालू आहे, तुम्हाला खरं सांगतो. हां, एक वेळ सख्याला देखून पण चुलत भावाला देखणार नाही. त्याचं कसं राहतं, त्याच्यापेक्षा माझं थोडं पुढं पाहिजे, मोठं पाहिजे, मला लोकांनी बारे म्हटलं पाहिजे. हा, त्याचा चांगला ऊस आला ना की याचा तळतळाट होतो. मग काही चुलत भाऊ किंवा चुलतं काय करतात, पाणी अडवतात, त्याचं पडीक पडलं पाहिजे, माझंच कसं ओके दिसलं पाहिजे. अशा अवलादी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि आमच्या म्हणजे मराठ्यांच्या तर जास्त दिसतात हेच, कारण सगळेच एकाच एक, आम्ही पाटील, सोपं आहे का? पण हे सगळेच मराठे चांगले नाहीत. त्यातले काही मराठे असे आहेत की मराठेच मराठ्याच्या बोखांडी बसतो, मराठ्यांच्या मुलांना पोरी द्यायच्या नाहीत. मराठे बी असे आहेत की मराठे, आता तुळजाभवानीचं मंदिर पाडलं होतं बघा अफजल खानाने, तर त्यावेळेस 5 मराठा सरदार, 6 मोठे मराठा सरदार, मराठी सैन्य हे 5 होतं नुसतेच मोग. त्या काळातलं युद्ध हे धर्म पाहून होत नव्हतं, आजकालचं मतदान धर्म पाहून होतं, आजकालचे उमेदवार धर्म पाहून उभे केले जातात. ही वस्तुस्थिती सत्य स्वीकारायला शिकला पाहिजे, कटू असलं तरी. या गोष्टीमध्ये, या स्टोरीमध्ये ते त्याचा जो चुलत भाऊ आहे त्याचा पोरगा तो 12वी झालेला अमित, ह्या राजेंद्र कुमारने अमितला आता ह्यो धाकटा भाऊ म्हणल्यावर गोडबोलाचा, ये बाबा तू असं कर तसं कर, ठीक आहे. अमित आला, अमित बरोबर अजून एक स्फोटक वस्तू आली. 12वीनंतर त्याला ती गरजेची होती आणि आधीपासूनच होती, त्याचं नाव आहे स्मार्टफोन. ते घेऊन आला. आता हा कधी रात्रीचा असतो कधी नसतो. ती सरोज ही त्याची म्हणजे भावाची बायको, वहिनी धरून चाला. हा आपल्याकडं आहेच मग बऱ्यापैकी ही आपली कसं आहे महाराष्ट्राची भूमीच अशी आहे, तुम्हाला सांगतो. मोठे मोठे संत महात्मे, आता छत्रपती शिवाजी महाराज, ही ह्याच्यासुद्धा लोक टुचकुल्या करतात काही बी. ही वस्तुस्थिती आहे बरं का. ज्याला त्याला धर्म सोडून ते जातीवर जातो आणि जातीचा अभिमान, जातीचं हे पाठीमागं नेटवर सर्च करता करता मी एक हे वाचलं की पुणे जिल्ह्याचं वैशिष्ट्य, फक्त पुण्याचं सांगतो तुम्हाला, नेटवर सर्च तुम्ही करून बघा कधी काय तुम्हाला आले न तिथं, तर तिथं लिहायचं पुणे जिल्ह्यात लोकमान्य टिळकांचा आदरणीय जन्म झाला, असं झालं तो झालं. त्याला म्हणलं लोकमान्य टिळकाचा जन्म झाला मान्य, पण राजा शिवछत्रपती जुन्नरला जन्म झाला, आपले संभाजी महाराज, आता तुम्ही छावा बघताय, एक नंबर पिक्चर आहे बघा, त्यांचा जन्म पुरंदर झाला, पुणे जिल्ह्यातच. तुमच्या सर्वांचा बाप तर त्याचं नाव आधी घ्यायचं, लोकमान्य टिळक काय, ह्याला म्हणते जातीवाद. हा समाजात काही लोक अशी आहेत, तुम्हाला आता कसं आहे मला खरं बोलावं लागतं, वेगवेगळ्या प्रकारची लोकं आहेत आणि काही जण नुसतीच बोट घालून वास घेणारी आहेत. ह्या अवलांदीपासून तुम्ही दूर राहा कधी पण. जातीवाद प्रचंड वाढला आहे. हा एकमेव राजा किंवा छत्रपती संभाजी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांनी कधीही जातीवाद का त्यांच्या ह्याच्यात सगळे होते, सगळे ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार ज्याला त्याला पदं दिलेली होती, त्यांच्याकडून काम करून घेतलं होतं, असा विषय असतो. पण आता लय अवघड झालेलं आहे.
ह्या घटनेमध्ये हा जो अमित आहे, आला स्मार्टफोन घेऊन तिथं राहायला लागला. काय होतं, ह्याला ती वयच असं असतं 18चं की हा सगळं झोपली विपली की ह्याला काय झोप येत नसायची. ह्याचा झोपायचा टायमिंग 11, ड्युटी साधी होती 9 ते 5, 11ला मोबाईल बघ, तिथं का बाहेर काय ओळख पाळख नाही कोणाची देहरादूनला. त्याच्यावर अश्लील फिल्म तास तास दीड दीड तास पोरगा बघायची. ही कसं किंवा मिया खलिफा कशी, अजून थोडं कोरियन वेगळं. ही जी झोंबाझुंबी तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये झोंबाझुंबीमध्ये जसं देश बदलन तसे त्याचे प्रकार पण बदलायचे बरं का. म्हणजे कोणाला काय आवडतं, कोणाला ही लय ते शास्त्रच लय मोठे. हां, ते म्हणजे फक्त इतक्यापुरतं आधारित नाही की एक मादी एक नर त्यांचं मिलन आणि तिथून ते पुनर्जन्म, इतक्यापुरतं नाही. ते त्या माणसाच्या ज्या आतल्या विकृती सुद्धा त्याच्यात डोकावत्यात. हा असा विषय ते आम्ही बघायचं आणि चवताळ्या चवताळ चवताळ्याचं. आता ही नांगरायचं कुठं, अवघड आहे. मग तिथंच सुरुवात झाली भारतीय संस्कृती असन काय असन, स्वतःच्या वहिनीवर वाईट नजर टाकायची. बस तिथं बी प्रॉब्लेम असा होता. आता कसं आहे, जिथं सापट आहे तिथं काहीतरी शिरतं बरं का, तुम्हाला खरं सांगतो. सापट हा बेकार असते. साप कसा असतो, तो कुठं बी फिरून द्या, पण तो असा मुंडक्याने शिव देतो की बा कुठं आपल्याला बीळ गावतंय का, कुठं सापट गावली की ती शिरलंच म्हणायचं. हे नेचर आहे, ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, ही समजून घ्या. सापटच नाही ठेवायची कुठलीच, तर तुम्ही सेफ आहे. सापट ठेवायची नाही, प्रॉब्लेम. ह्यांनी त्यांचं जे आपल्या वहिनीचं आणि भावाचं, चुलत भावाचं, ह्यांचं जे अभ्यास केला, स्टडी केला की बाबा इथं काय नेमकं कमी आहे आणि एक वासनांत एखाद्या स्त्रीपर्यंत स्त्रीभोगापर्यंत जाण्यासाठी जे फाउंडेशन तयार करतो हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मी तुम्हाला लय हुशार करणार आहे या बाबतीत, तुम्ही काळजी करू नका. त्यातून थोडं तुम्ही आपलं सावध राहायचं बुवा, की बुवा काही होऊन दे, आपल्या कुटांच्या बाबतीत कुठं असा विषय झाला नाही पाहिजे. त्यांनी डोकं असं चालवलं की ह्यांचं जे रिलेशन होते काय प्रकार नेमका, म्हणजे किती काय कसं, ह्याच्या असं डोक्यात आलं की महिन्यातून एकदा दोनदा त्यांचं रिलेशन होतं. आणि शेवटी त्यांनी ते ह्याच्यामध्ये पण म्हणजे पोलिसांना जे हे करतो इंट्रोगेट, त्याच्यामध्ये पण तो उल्लेख केलेला आहे. त्यांनी असं केलं की सरोज भाभीजी आहे की सरोज वहिनी जी आहे त्याची, ही तृप्त होत नसणार किंवा, आणि त्यांनी स्टडी केला होता बराचसा हे पाहून, मोबाईल पाहून, टायमिंग किंवा इन्क्रीज किंवा स्त्री रिलीज होणे काय, पुरुष रिलीज होणे काय, सगळं म्हणजे असं ते तुम्हाला म्हणलं ना, हे विश्वच मोठं आहे. त्यांनी डोकं असं लावलं, की हे एकत्र झोपत नाहीत. ज्याला बायकोची आठवण होते तवा ते बायको पैसे जातोय, पण जातो जातो 4-5 मिनिटात बाहेर राहिलं ना, काय केलं, कपडे काढायला नुसतं 1 मिनटं लागतं, काय करत असं बा 5 मिनिटात, म्हणजे काय तू, मी म्हणतो त्याला सापट गावली. आणि सापट ह्याच्यात काही दोष रवींद्र कुमार सुद्धा आहे की तो सक्षम नव्हता का, त्याने वेगवेगळी काय ट्रीटमेंट केली का, किंवा ती आपलं टायमिंग कसं वाढत ह्याच्यावरती त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता. कारण फॅमिली तुझी हे प्रपंच तुझा आहे, तुझं फॅमिलीचं बघायला काय गाव येईल का, का ही सरपंच येईल गावचा, ज्याचं त्याचं काही गोष्टी की आपल्या आपल्याला करावं लागतात, असा विषय. त्यांनी त्याचं लक्ष घेतलं, त्यांनी लगेच फाउंडेशन तयार केलं ह्या अमितने. असं केलं. आता 18-19चा पोरगा म्हणलं दष्टपुष्ट शरीरानं चांगला, यांनी व्यायाम चालू केला घरातच. हा फाउंडेशन कसं तयार होतं ह्या घटनेत असं झालं आहे. आपण त्याला जोरबाई टाका म्हणतो, तशा प्रकारे जोरबाई टाका, तासभर घाम निघूस तर करायचा, करताना घाम लय निघायचा म्हणून बनेल काढायचा, नंतर बनेल सोडून दिला. मग त्याची छाती दंड हे ते बघायचं. पण तसं ते व्यायामाचा प्रकार असा आहे, शरीराला पीळ द्यावा तसा त्या वयामध्ये शरीराला पीळ बसतो, पण त्यासाठी खुराक खाद्य सुद्धा तेवढं चांगलं लागतं. भले लय तुम्ही गरीब असाल तर शेंगदाणे का होईना, नाही 800 रुपये किलो मटण मिळलं तर बोंबलाच्या काडक्या का होईना, म्हणजे बोंबील का होईना, काही का नॉन व्हेज नॉन व्हेज अंडी बिंडी असं सफरचंदान पगार मारल्या दुसरं काम काय हे. आणि त्याच्यातले काही फळं ती त्या बाबेला बळच बळच देणार, घे बाबे घे बाबे घे. सुरुवात केली याची छाती चेस्ट आणि हिस्ट म्हणून ती बी जरा थरथरा कापायला लागली. ह्याला म्हणतात फाउंडेशन. हा तळं जाखायला बसलेला माणूस तळ्यातलंच पाणी पितो, लक्षात ठेवा. त्या तळ्याच्या जवळ एंट्री त्याला द्यायची की नाही हे तुमच्या हातात आहे. एंट्रीच नको, काळ वाईट निघालाय, बेकार काम आहे. त्या दोघ आणि ती बाई एक तर कसली बावळ, त्यांच्याकडे संस्कृती तशी, ती पोट आणि पोरगीच म्हणाय, तिला काय पोरसोर नव्हतं, काय नव्हतं, काय वर्ष 2 वर्ष लग्नाला झालेले असंही. ते बिंबीच्या खाली साडी, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या पूरक होत्या आग भडकण्यासाठी. आणि आग भडकली. एक दिवस तो आता नाईटला असला ना की ती बाहेर झोपले, ह्याच्यात बेडरूमच्या बाहेर झोपलेली असायची. हा बी झोपायला सुरुवात केली बा, ती शेजारी, फक्त शेजारी झोपीत टंगडं टाकायला सुरुवात केली. याला म्हणतात फाउंडेशन. रिस्पॉन्स ढकलून देते का काय करते का, टंगडं ढकललंच नाही. मानला परमिशन ओके, गुप्त परमिशन मिळालं बा आपल्याला. हा जसं सुरेश धसांना मिळालं होतं. नको त्यांच्याबद्दल नको बोलाय, काय मला माझं काम व्हायचं नाही, थांबा जरा, देवाभाऊचा विषय चालला आहे. हा की बा एवढंच स्टॉप, ओके तुम्ही चालू आता, आता ते स्टॉप. आता अवघड आहे, लय अवघड आहे. पण बघू आता कसं आहे, एखाद्या मला तिकडं नाही टाकावं आतमध्ये त्यांनी नेऊन, ती लय नको तुम्हाला सांगायला आतलं, आता लगेच नाही सांगत, नंतर सांगतो तुम्हाला सगळं व्यवस्थित. लय अवघड आहे ह्या जगाचं. यामुळं आपलं प्रपंच आणि आपलं आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या तुम्ही. काय चालेल लय त्रास करून घेऊ नका. त्रास करा आमच्यासारखी माणसं आहेत, आम्ही यांना सरळ करतो बरोबर. हा, असं असं काही बी नाही करायचं ह्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या, हा आंबेडकरांच्या किंवा अहिल्याबाई होळकरांच्या, असं नाही. आपल्या सगळं जनतेचं लक्ष असतं, पण काय होतं कधी कधी की बाबा करू काहीच शकत नाही असं आहे. आणि अराजकतेकडे जाऊन द्यायचं नाही विषय आपला, बाकी एवढंच करायचं आहे. हा, लोक नावं ठेवतात तो. ह्या घटनेमध्ये हा अमित आहे, हा इतक्या परफेक्ट पद्धतीने त्यांनी शरीर संबंध चालू झाले. ती नवाट पोरं आहेत. ही जर नांगर टाका म्हणजे ते कसं असतं, ट्रॅक्टर जर नवा असला आणि जर नांगरा सुरुवात केली, तो मला सांगतो ते काटा आहे ना टेम्परेचरचा, हा लवकर हिटरकडे जात नाही. हा म्हणजे ड्रायव्हरच्या भाषेत सांगतो मला, ड्रायव्हर तर कुठं नसतं तरी हीट इंजिन गरम होतं त्यावर लक्ष असतं. हा, आणि इंजिन गरम झाल्यावर काय होतं, ते पाणी फेकलं जातं, मग थांबावं लागतं. पाणी फेकलं म्हणजे रेडिएटरमधून पाणी येतं, हाय टेम्परेचर म्हणतात त्याला. पाणी फेकलं की थांबावंच लागतं बा, समजून घ्या. मग थांबावं लागतं, मग गार करावं लागतं, मग असा विषय आहे. त्यामुळं ते ही नॉनस्टॉप चालतं. हा, नवऱ्याचा कार्यक्रम नव्हता, ते पिजोड इंजिन होतं. पिजोड इंजिन आहे, हे DI system होतं, BS6 लावलेलं होतं. हा, सोपं नाही ते. ती लय टेक्नॉलॉजी वाढली आता मोबाईलचं. हा समाधानी तो आम्ही, ती बाई तर मारण्याची खुश, अधीन झाली बाई, शरीर अधीन झालं, त्या धीर नाही त्यांना काय, ते यायला संस्कृतीला पार कुत्र लावून टाकला यांनी. ह्या घटनेमध्ये ते इतका रंगारंग करून थोडे दिवस चालला, 2 वर्षापर्यंत डायरेक्ट. हा, 2 वर्षापर्यंत मी सोपी गोष्ट आहे काय, किती ते एकमेकाच्या अधीन झाले असत्यान. बापाचा फोन यायचा अमितला, अरे पोरगी बघितली इकडं असतं तसं, नाही नंतर बघू, माझं जरा परमनंटचं चाललं आहे, माझं पण जरा जागा घ्यायचं चाललं आहे, मला त्याच्यावर घर बांधायचे, माझं घर तयार करायचे, मग कार्यक्रम राबवायचा. बापाला हुसकून लावायचं, जे भावानी केलं ते मला करायचे, त्याच्या पाय सक्षम व्हायचे. काय आता सक्षम यांनी त्याच्याच याला पोखरायला सुरुवात केली त्या बायकोला, काय सांगायचं. दोघांचा रंगारंग कार्यक्रम चालू झालेला असताना एक दिवस कवा तरी आता थोडंफार संबंधात जितकी आधी सुरुवातीला दक्षता असते ती तेवढी घेत नाही, तुम्हाला पण माहिती. हे झोपलेले सापडले बा फक्त एका हातोरणात, ही अंडरपॅन्टवरच ह्यो हा अमित झालं. त्या नवऱ्याने काय ओळखायचं ते ओळखून घेतलं, पण ते काय म्हणला सुंडरीत कुंडरी वाटलं होण्यापेक्षा आहे ना एका हाताने टाळ्या वाजत नाही, बाई बी आपली त्याला सामीन असली पाहिजे, दोघं असले पाहिजे. पण आता बायको आपली काय करता, त्याला म्हणला पाटकुनी चंबुगाबाळ आवळायचं आणि पाटकून निघायचं म्हणला घरी, माझ्यासारखं वाईट नाही. त्यांनी आपलं वामठच ती काय ओळखाय ओळखून घेतलं, गपचिप एक नाही दोन नाही, सगळं कपडे बिपडे आवारली.
मग सरोजकडं म्हणला फोन करतो म्हणला, गेलाच नाही ते तिथून. देहरादूनमध्ये राहिला, पण त्याच्या घरापासून 1.5 किलोमीटर अंतरावर एका रूम घेऊन तो राहिला. कामाला जात होता आहे तसं रेग्युलर. ह्याला वाटलं परिस्थिती सुधारली. आता हा प्रकार सापडलेला जो घडला होता हा 7 डिसेंबर 2024 या दिवशी त्याला घरातून हाकलला होता. मोजून 7-8 दिवस यांनी दोघांनी हे केलं की बाबा याचा काटा काढायचा. या सरोजनी दिराणी मिळून म्हणले नवऱ्याचा या राजेंद्रचाच रवींद्रचाच काटा काढायचा, रवींद्र कुमारचा. 15 तारीख फिक्स केली, 15 डिसेंबर 2024 या दिवशी तो जो भाग असा होता की लाईट त्या मोठे जे चौक आहेत त्या ठिकाणी CCTV ही ती म्हणला ती CCTVमध्ये मी कॅप्चर होईन, असं होईन तसं होईन. 1 वाजता जाऊन तिथलं जो आपण त्याला DP म्हणतो इलेक्ट्रिक, त्या ठिकाणी त्यांनी फ्यूज काढलं. अख्खा अंधार काळोख, 1 वाजता एकट्यानं जाऊन. ते बी तसला हुडीबाबा नावाचा ड्रेस त्याला एवढं दिसतं बघा, असं टोपी असते त्या तसलं घातलेलं. 1 वाजता लाईट काढलं की तडक तिथून निघाला, असा तिच्या घरी आला. ती दरवाजा उघडा ठेवला होता. तिने तिचा जो नवरा झोपलेला होता, आता तो बी दोघं जण आहेत, तो एकटा आहे, प्रतिकार करेल ना म्हणून त्याला झोपेच्या गोळ्या देण्यात आल्या होत्या. आणि तशा अवस्थेत ते तंद्रीत असं गुंगीत असतो माणूस, गळा आवळून त्याच्या दोघांनी हत्या केली. रक्त काय कुठून निघालं नाही. म्हणा जातो 3 वाजता 3:30 वाजता तो बरोबर बॉम्बला सुरुवात करायची. हा निघून गेला, फ्यूज टाकलं, लाईट आली. 3:30 वाजता हिने केली बॉम्बला सुरुवात सरोजने. काय झालं बघा ना, वाचवा कोणतरी. आता शेजारी पाजारी पाजारी काय झालं काय झालं म्हणली, ते घसरून लघवीला चालले होते आणि पाणी सांडलेलं होतं, ते घसारले पडले आणि त्यांना अटॅक आला आणि ते गेले. छाती असे हाणत होते म्हणले, असं तसं बनाव केला. पोलिसांनी चौकीला फोन केल्यावर अर्धा पाऊण तासात नाईट ड्युटीला होते, लगेच पोलीस 4 सगळा कार्यक्रम अंधारातच चालल्या. त्यांनी आलं पोलीस, त्यांनी बघितली परिस्थिती सगळी, पांढरा शेजारी पाजारी बाहेर काढली. म्हणजे बाई काय वानगडे. पोलीस आता पोलिसांचं कसं असतं, पोलिसांनी बाई बघितली, बाईला म्हणले ही तर बिंबीच्या खाली साडीतली बाई आहे, थोडं संशय असतोच. बरं नंबर सांगायचा, असं झालं का तसं झालं का, बाई हे पडले घसरून, तर मग याला टिंगूळ यायला पाहिजे, लागायला पाहिजे, डोकं फटायला पाहिजे, हे कसं नाही झाले. त्याच्यावर त्यांना शंका आली. मग सकाळी 7 साडेसात वाजता त्यांनी महिला कॉन्स्टेबल मागून घातल्या, बाई पहिल्यांदा उचलली. तिथं एकदा जागा सोडली, घर सोडलं ना तरी गडबडलेली असती, कारण जेवढं सांगितलं तेवढंच बोलायचं, जास्त बोलायचं डोक्यात कमी, लय सौंदर्य तिथं डोक्यात कमी बाई, असं असतं. नेली तिने कबूल केलं की रेल्वे स्टेशनवर याला उचलला अमितला, पळून द्या तयारीत होता, दोघंही उचलले. आता मला सांगा यांचं काय लय सुखात जाईन का पुढचं एक 15-20 वर्ष, 15 वर्ष धरून चला तुम्ही, आता 20 वर्ष 5 वर्ष वाढवल्यात समजा अमित शहानी, वाढवली पाहिजे, अजून कायदा कडक केला पाहिजे, जे चांगले त्याबद्दल अमित शहाचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, असं काय नाही. जरी तुमच्या मुलाने वर्ल्ड कपची मॅच गुजरातमध्ये नेऊन आम्हाला हरवलं असलं ना तरी जाऊन द्या, आहे ती बरं, इकडं कुठेही मॅच होऊ द्या, वर्ल्ड कप आपलाच होता महाराज. लय ते म्हणजे बायकोचं कसं लाड करतात तसं पुत्राचा लाडसुद्धा लय कधी कधी अंगलट येतो आपल्याला, लय वाईट वाटतं. वर्ल्ड कप एकदाच असतो ना 4-5 वर्षात, असं जाऊन द्या मरते आता, झालं ते झालं, पादरात पडलं आणि पवित्र झालं, काय करता. तर ते चांगला कायदा केला आहे अमित शहानी, चांगले बुवा. ते ती विषय इथं असा आहे की ह्यानी 20 वर्षात जरी लागली गेलं ना आयुष्य याचं, ह्यो कशाची जागा घेतो आणि काय लग्न करतो काय करतो, कशामुळे झाले? फक्त मोबाईलमुळे झाले, अश्लील फिल्म बघण्यामुळे झाले. ह्या तरुणाईला माझी तेवढी हातजोडी विनंती आहे की बघूच नका अशातला भाग नाही, कारण नाही म्हणलं की तुम्ही ते केल्याशिवाय राहत नाही, हे आम्हाला माहिती आहे चांगलं. पण किती वेळ, 5 मिनटं 4 मिनटं ठीक आहे बाबा, नाही 10 मिनटं बाबा ठीक आहे, त्याच्यात जास्त आहारी गेला ना, डेली आहारी गेला ना, तुमचं हे आपण सगळे इलेक्ट्रिक साधनांनी वेढलं गेले, नीती संस्कार आणि सगळ्यात ह्या जितपणी वाईट वाटतं कोणाला माहिती आहे का? फक्त आईबापाला, दुसरं तुमचं कोणी नाही. हा बहीण असन तर भावाला वाटतं, आईला चार भिंतीच्या माणसाला खरं वाटतं, दुःख होतं आईला बाई एवढं लहानाचं मोठं सोन्याने सांभाळलं, आपण हाऊस मौज न करता त्या शिक्षणाचा खर्च केला. आणि बऱ्याच वेळा ते बॅनर लागतात बघा, आमच्याकडे लागतात दशक्रिया विधीची. म्हाताऱ्याने 80-90 वर्षाचं म्हाताऱ्याने मरून मारावं म्हणजे त्याचं काय वाटत नाही, वय आयुष्य जागला. तरुण तरुण पोरांसुद्धा बॅनर लागतात, कोण ॲक्सिडेंटमध्ये जातं आहे, कोण फाशी घेतं आहे, ट्रेसमध्ये होतं आहे सगळं. जगायचं कळलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. एवढा एक बोध जरी घेतला ना तुम्ही महाराजांच्याकडून, असं महाराजांचा फक्त एक गुण घेतला तरी तुमचं लय होईल, तुम्हाला सांगतो. मी सुद्धा लय रिपीट केल्यात महाराजांच्या काय आणि कसं वागलं पाहिजे. गनिमी कावा चाणक्य नीती ह्याचा पुरेपूर वापर केला. टायमाला 2 पावलं मागं सारखं तयार ठेवलं पाहिजे, अपमान सुद्धा सहन करायला तयारी पाहिजे. हा ज्याला फाडायचा आणि ज्याला कोथळा बाहेर काढायचा आहे त्याला संदेश पाठवतो की मी तुम्हाला घाबरतो बा. महाराजांचा गनिमी कावा जाणून घ्या कधी बी, मला तुमची भीती वाटते, तुम्ही त्यांना चढून द्यायचं पुढच्याला मोठाले असतंच, शिथिलता येते ह्याच्यामध्ये की एवढं 500 सैन्याची गरज नाही, तर 40च ठेवा का पुढचा घाबरला आहे असं. आणि मग कोथळा याला म्हणतात महाराज, तुम्ही काहीतरी घ्या. हा महाराजांचा इतिहास फक्त तेवढाच माहिती आहे आपल्याला, आपल्याला इतिहास संपूर्ण कळून घ्या, लय जबरदस्त आहे. तीरकामठ्याचा प्रयोग महाराजांनी कसा केला आपल्या युद्धात, तिले जाण्यासारखे. आपण ते गलूर म्हणतो त्याला, ते खडं मारतात, त्याचासुद्धा गोफनगुंड्याचा वापर केलेला आहे महाराजांनी. गोफनगुंडा गोफणीतून खडा मारणे, पण ते गोफनगुंडा कधी वापरला जातो काय हे लय इतिहास तो आतापर्यंत आलाच नाही, किंबहुना येऊन दिला नाही असं समजा आता काय. त्याच्यामुळं ह्या स्टोरीतून एवढा बोध घ्या की मोबाईलच्या अश्लील फिल्मच्या जास्त आहारी जाऊ नका, तुमच्या मनाचा वरचा समतोल डळून तुमचा काटा काढल्याशिवाय ही मोबाईल राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.